मी आलोय कोळीवाड्यात. तो मासे आणतो तो.
पप्पा, काय आपण बोटीवरून चाललोय का?
नाही रे, आपण मासे बघायला आलो फक्त.
मला तिथे.
हे सुरमईचे सौंदर्यच आहेत फक्त त्यांच्याकडे. कशी ती सुरमई कशी आणि सुरमई कशी आहे?
बाकीला देतात
हे बघ,
सुरमई नको, पण विचारते कशी कशी आहे सुरमई?
ते नको वाटते ना.
नाही वागते ना.
बघा एकदम ताज्या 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 वाकट्या
ओ मा, तो खेकडा बघ ना, खेकडा खेकडा बघ मा इथं.
आणि सुरमई पण आहे.
दोनशे रुपये.
आणि हे हे सौंदाडी आणि हे वाकटीचं सांग ना मला किती.
ते वागते नाही.
वाकटी नाही द्यायची आहेत?
नाही नाही, आम्हाला कोरडी खायला नाही आम्हाला.
<laughs>
अच्छा, मग जाऊ दे. सुरमई नको.
हे कुठून खेकडा?
हे बघा इथे गाडी भरते. <laughs> पाहिजे तसे मासे मिळाले नाही म्हणून आम्ही निघालो गणपतीपुळ्याला. हा आहे तिवरीचा समुद्रकिनारा आणि इरमला घेऊन आलो आम्ही गणपतीपुळ्याच्या बीचवरती. इथे थोडा वेळ इरमबरोबर खेळत बसलो. आता गौरी गणपती विसर्जन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर गणपतीपुळ्याला आपण बघतो थोडेफार पर्यटक आलेले आहेत. तर आम्ही आता विचारलं इकडे तर गणपतीत काही जास्त गर्दी नसते, जो तो आपल्या घरी गणपतीसाठी आलेला असतो. कोणते कोणते मासे पकडलेत बघूया. हाय पहिला हे कोणते आहेत?
ओके ओके.
तर बाबा परत मासे पकडायला चालले, जाळ्या टाकतात. हो, या बाबांना बघा परत मासा गावलेला आहे, एक नंबर. <laughs> मोठा आलाय. हे पाहिजे हा? हा देता बाबा. हा कुठला बाबा मासा? हा बघ,
ए, डागोळी आहे ना? है ना?
अगं डागोय केवढा मोठा लागलाय बघ बाबू. आता हे बघा बाबा पुन्हा एकदा चाललेले आहेत मासे पकडायला. आता आपण टाइम लावू बाबा किती वेळात मासा पकडतात बघा. हिराम बाबू बाबा फिशिंग करायला बघितली जबरदस्त.
बाबा चालत गेल्यापासून बावीसाव्या सेकंदाला जाळा फेकला बाबांनी. आता बघूया किती वेळात मासा गावतो त्यांना.
मित्रांनो, तुम्ही जर कधी गणपतीपुळ्यामध्ये आलात तर गणपतीपुळेच्या समुद्रामध्ये कधीच खेळायला जाऊ नका, कारण Ganpatipule समुद्र तुम्ही बघताय की काही पावलं चालल्यावर लगेच समुद्र हा अगदी खोल आहे. आणि हे बाबाचे इथे मासेमारी करतात. या बाबांचं नाव आहे श्री पाटील. हे गणपतीपुळ्यामधील खोल पाण्यात जाऊन मासेमारी करण्यासाठी खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यांना खूप सराव आहे. त्यामुळे त्यांना बघून तुम्ही पाण्यात कृपया जाऊ नका.
बाबू ते बघ, ते बघ, ते बघ, ते बाबांना बघ आता. हे बघ आले. आणि बघा एक मिनिट झालेलं आहे बरोबर पूर्ण. अरे ते येतात ना जवळ. हा बघा
येतात तुला.
उचला उचला घेऊन जा त्याला. <laughs> शेतड. आता बघा पुन्हा एकदा बाबा गेलेत पाण्यात. किती. आणि पुन्हा एकदा बावीसाव्या सेकंदाला बाबांनी जाळं लागलेलं पाण्यात. हे बघा बाबांनी पुन्हा एकदा अठ्ठावन्न सेकंदाला जाळं काढलेलं आहे आणि बाबांना पुन्हा एकदा मासा गावलेला आहे. शेतड. बाबा हा कोणता आहे?
मामा एकच आला काय?
जायचं लाटेवर घ्या तुम्ही.
हो, जाईल तो खाली पडेल. हो, लाटेमध्ये.
हे बघा बाबा सर्वात फास्ट fishing करणार आहेत. आणि या बघा काका काकींनी इकडे घेतलेत मासे एकदम फ्रेश,
एकदम फ्रेश मासे आहेत, ताजे मासे.
समुद्रातून डायरेक्ट पिशवीत. <laughs> जबरदस्त fishing झालेली आहे. बाबा तुम्ही रोज असता इकडे?
तर तुम्हाला सुद्धा जर कोणाला गणपतीपुळ्याला आलात आणि ताजे मासे पाहिजे असतील तर गणपतीपुळ्याच्या मंदिराच्या बाहेरच जो Beach आहे तिथे हे बाबा नेहमी मासेमारी करत असतात. तर तुम्हाला पाहिजे असेल नक्कीच बाबांना भेट द्या.
आणि बाबांना मासा गावलेला आहे. <laughs> खूप वेळानंतर बाबांना एक मासा गावलाय. बाबा का हा कुठला बाबा? आपण तो शेतड काय
कोकिळ कोकिळ.
कोकिळ. मित्रांनो हे बघा तुम्ही बघताय आता गणपती विसर्जन झालेलं आहे, गौरी गणपती. आणि आता दोन दिवसानंतर बरेचसे पर्यटक आलेले आहेत गणपतीपुळ्यामध्ये. कारण गणपतीच्या दिवसात इथे फार कमी पर्यटक होते, म्हणजे एकदम रिकामच होतं Ganpatipule. बघा अजूनही तेवढे नाही आहेत पण आहेत बऱ्यापैकी. आता आम्ही असेच आलो होतो इथे जरा फेरी मारायला, घराजवळ आहे म्हणून. आणि मस्त बीचवरती आपण fishing बघितली. हे बघा आम्ही इथे आता पेट्रोल पंपावर आलो पेट्रोल भरायला. आपल्या सौरभच्या गाडीमध्ये पेट्रोल पंप बरोबर गणपतीपुळ्यापासून ना दीड किलोमीटर अंतरावरती आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर लवकरच भेटूया अशाच एका नवीन कोकणातल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.